गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या युवा अध्यक्षपदी अमोल मोरे यांची जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव यांनी नियुक्ती केली आहे. यावेळी केलेल्या भाषणात भालेराव यांनी 15 दिवसावर आलेल्या जयंतीच्या कार्यक्रमाची तयारीबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी दारू पिऊन धुडगूस घालणाऱ्या कार्यकर्त्यांना रॅलीमध्ये सहभागी होऊ देऊ नका असं आवाहन भालेराव यांनी केलं. तसेच महापालिकेने झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या रहिवाशांवर पाणीपट्टी करवाढीचा बोजा टाकलाय, त्याविरोधात आंदोलन छेडणार असल्याचं भालेराव यांनी सांगितलंय. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बहादूर करोतिया, विनोद तिवारी, जगदीश आवारे, आकाश सोनावणे, राजेंद्र साळवे, संजय खरात, अमित ठाकूर, कैलास यादव, गणेश जाधव, चंद्रमणी ससाने, सुनील गोडबोले आदी मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 14 एप्रिलला होणार आहे. 13 तारखेला दरवर्षीप्रमाणे रिपब्लिकन पक्षाच्या वतीने रॅलीचं आयोजन करण्यात येते आणि 14 तारखेला आमच्या विविध शाखांच्या माध्यमातून जयंतीच्या मिरवणुकीच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या महानगरपालिकेच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी सगळी जनता जाते. त्यांचं नियोजन करणं, तिथं त्यांना अन्नदान कसं करता येईल त्या संदर्भातले आम्ही भूमिका नेहमी मांडत असतो आणि करत असतो. आमच्या यथाशक्तीप्रमाणे आम्ही सगळ्या सहकार्य असतो. बाबासाहेब हे जनतेच्या आणि बाबासाहेबांच्यावर अथक प्रेम असणारी ही आंबेडकर जनता नेहमी बाबासाहेबांच्यावर प्रेम करते. त्यामुळे त्या जयंतीला कुठे गालबोट लागू नये, कुठे वेगळ्या मार्गाने कोणी त्या जयंतीमध्ये मद्यपान करून किंवा अशा काही प्रकारे होऊ नये, यासाठी आम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. या युवक कार्यकर्ते असतील, आमचे जिल्हा कार्यकर्ते असतील, त्याच्या भागातले आमच्या महिला कार्यकर्ते असतील, यांनी सगळ्यांना आम्ही मार्गदर्शन केलं आणि तशा पद्धतीनं पक्षाची बांधणी किंवा अनेक गोष्टी असतील. मग आमचे युवक अध्यक्ष म्हणून अमोल मोरे यांची आज नियुक्ती केली असेल, अशोक खरात असतील, गणेश जाधव असतील, सायमा शेख असतील, अशा अनेक आमच्या उषा देवरे असतील, अशा अनेक कार्यकर्त्यांना आज आमचे काही नियुक्तीचे पत्र राहिले ते आम्ही दिले. आणि हा पक्ष वाढण्यासाठी उल्हासनगरमध्ये कसा वाढेल, या पक्षाला वाढवण्यासाठी आम्ही जी मेहनत घेतली मागे गेली 10-12 वर्षात, त्या वर्षात अजूनही पक्ष मजबूत करण्यासाठी आम्हाला रिपब्लिकन जो बाबासाहेबांच्या विचाराचा पक्ष आहे, जो बाबासाहेबांचा पक्ष आहे आणि त्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही समाजाच्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलं पाहिजे मग तो समाज कुठलाही असू द्या, त्या समाजाचं काम केलं पाहिजे. म्हणून या समाजाच्यासाठी काम करण्यासाठी पक्षाची बांधणी करण्याच्या संदर्भातले आजची बैठक आयोजित करण्यात आली.
साहेब, आपण भाषणामध्ये काही पक्षांच्या जिल्हा अध्यक्षांच्या बैठकीमध्ये काही कार्यकर्ते सुद्धा नसतात असा आपण दावा केलेला आहे.
तुम्ही आता बघत असता, तुम्ही तुमच्या बातम्या लावता, तुम्हाला सगळ्या गोष्टींची पूर्तता बघा. जर एकीकडे बघा कुठला निर्णय होतो आणि एकीकडे काही पक्ष असे आहेत का त्यांच्या पक्षामध्ये 25-30 कार्यकर्ते येत नाही, पण जिल्ह्याचे पत्र घेऊन आणि जिल्ह्याची अशा भाषा करतात का ज्यांना संघटना ही आपण बांधू शकत नाही, अशा पद्धतीने काही लोकं असतात. तर मला वाटतं ते निवडणूक होणं गरजेची होती. निवडणूक जर शासनाने लवकर घेतली मला वाटतं तर तुम्हाला ताकद, पक्षाची ताकद, पक्षाची भूमिका, पक्षाचे विचार कोणापर्यंत शेवटपर्यंत पोहोचले हे तुम्हाला दिसेल.
शहरातील झोपडपट्ट्यांमध्ये मोठ्या प्रमाणात RPI पसरलेली आहे आणि महापालिकेने पाणीपट्टीचा जो कर आहे तो दुप्पट तिपटीने वाढवलेला आहे. झोपडपट्टीतील गरीब रहिवाशांना भरणं कठीण होणार आहे. त्यावर RPIची भूमिका काय असणार?
गेली 10 ते 12 वर्षे पाणीपट्टी वाढवलेलीच नाही. जी पद्धत आता अजून तो आत्ताशी बजेट आला आहे, बजेटवर सध्या आम्ही पूर्णपणे स्टडी करू आणि त्यांनी RCC कामांना, RCC जे बांधकाम आहे त्याच्या संदर्भात पाणीपट्टीची जास्त वाढ केलेली आहे आणि झोपडपट्टीत थोडी
1200 ते 3000 केलेले आहेत. 1200 वार्षिक होते ते आता 3000 भरावे लागतात.
तर ते पद्धतीने आपल्याला आंदोलन करावं लागेल आणि त्यांची भूमिका ते कमी करण्यासाठी मी लवकरच माननीय आयुक्त मॅडम आहेत त्यांना भेटणार आहे आणि या संदर्भातलं आमचं शिष्टमंडळ जाऊन पाणीपट्टीच्या संदर्भात, झोपडपट्टीच्या ज्या पाणीपट्टीच्या संदर्भात असेल, तुम्ही RCC बिल्डिंगमध्ये असेल तर आम्ही मान्य करू शकतो, पण झोपडपट्टीला पाणीच मुळात येतं आहे हे अर्धा तास आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही 3000 रुपये घेणार असेल, म्हणजे 100 रुपये पाण्याचे घेणार असेल तर हा झोपडपट्टीवर अन्याय आहे. आणि या संदर्भामध्ये आम्ही लवकरात लवकर माननीय आयुक्त साहेबांना भेटून, आयुक्त मॅडमांना भेटून आणि त्याच्यावर आम्ही काही निर्णय घेऊन, नाहीतर आम्हाला आमच्या लेवलला, रिपब्लिकन पक्षाच्या लेवलला एक आंदोलन करावं लागेल.
टँकर मागे 700 रुपये आकारले जातील असा आदेश काढलेला आहे.
टँकर झोपडपट्टीत आमच्या येत नाही, टँकर ठराविक क्षेत्रासाठीच जातो, फॅक्टरींच्यासाठी वापरला जातो, काही संबंधित ठेकेदार त्यांच्या स्वतःच्या हितासाठी वापरला जातो. तर ट्रॅक्टरच्या संदर्भात आमची भूमिका काही नाही, पण कमीत कमी झोपडपट्टीमध्ये जो पाण्याचा प्रश्न आहे, स्लम एरियामध्ये जो पाण्याचा प्रश्न आहे त्याची घरपट्टी वाढवली, त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला विचार करणं आवश्यक आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.